नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे CONSTRUCTION DIGITAL SKILL. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी लो बजेटचं प्लॅनिंग तुम्हाला दाखवणार आहोत आणि त्यासाठी लागणारं मटेरियल किंवा खर्च त्याला किती येऊ शकतो त्याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो माहिती देणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बरेच प्रेक्षक विचारत असतात की आम्हाला कमीत कमी खर्चामध्ये चिरे बांधकाम करायचं आहे आणि किती खर्च येईल, तर त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो बनवलेला आहे. तर आज आपण तुम्हाला एक प्लॅनिंग दाखवणार आहोत आणि कमीत कमी खर्चामध्ये आपण ख बांधकाम करू शकतो. तर एक प्लॅनिंग आपण केलेलं आहे. त्या प्लॅनिंगची साईज आहे वीस फूट बाय वीस फूट, म्हणजे चारशे स्क्वेअर फीटमध्ये आपण प्लॅनिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये हॉल कम बेड आणि किचन, टॉयलेट ब्लॉक अशा पद्धतीनं रचना केलेली आहे आणि त्याच्यावरती चार पाकी पत्राचं छप्पर किंवा कौलारू छप्पर आपण करू शकतो आणि पूर्णपणे चिरे बांधकामामध्ये आपण याचा खर्च काढलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर हा जो प्लॅन तुम्ही पाहत आहात की या प्लॅनमध्ये तुम्हाला दिसतंय की हॉल आहे, किचन आहे, टॉयलेट ब्लॉक आहे आणि फ्रंट डोअर, विंडो वगैरे संपूर्ण प्रोव्हाइड केलेले आहेत. त्याचा खर्च आपण आता तुम्हाला सांगूया. मित्रांनो, तुम्ही जो प्लॅन पाहत आहात हो वीस फूट बाय वीस फूट आहे आणि ह्याच्यामध्ये हॉल तुम्हाला पाहत आहात, हॉल आणि बेड टू इन वन आहे. हॉल आणि बेड साडे अठरा फूट बाय अकरा फूट नऊ इंच म्हणजेच पावणे बारा फुटाचं हे कार्पेट आहे हे. ह्याच्यानंतर आपण किचनमध्ये पाठीमागे किचन ठेवलेलं आहे छोटंसं आणि किचन सव्वा सात फूट बाय सव्वा सहा फुटाचं आहे. बॅक डोअर एक प्रोव्हाइड केलेला आहे, एक वॉश बेसिन प्रोव्हाइड केलेलं आहे आणि इकडं हे टॉयलेट आहे सव्वा चार फूट बाय सव्वा सहा फुटाचं एक. मित्रांनो, यासाठी जो खर्च अपेक्षित आहे तो आपण तुम्हाला सांगतोय आणि अगदी एक हजार ते बाराशे चिऱ्यामध्ये हे कन्स्ट्रक्शन पूर्णपणे होणार आहे आणि त्यासाठी आपण एक मेन मेन आयटम तुम्हाला सांगतोय. खोदकाम असेल, माती भराव असेल, सोलिंग पी सी सी ह्या जे चार आयटम्स आहेत त्यासाठी जवळपास एक लाख पंचवीस हजार रुपये खर्च अपेक्षित धरलेला आहे. आणि पूर्णपणे फाउंडेशनचं बांधकाम असेल, वरचं बांधकाम असेल, सुपरस्ट्रक्चरचं चिरे बांधकाम आणि त्याला आतून बाहेरून सिमेंट पॉइंटिंग आणि त्यासाठी लागणारे चिऱ्याची किंमत, सिमेंट, वाळू, मजुरी हे एक एक लाख पंचवीस हजार आहे. त्यानंतर जे रूफ आपण प्रोव्हाइड केलेलं आहे, कौलारू छप्पर किंवा पत्र्याचं टाटाचं छप्पर, फॅब्रिकेशनचं वर्क, तर ते एक लाख रुपये त्याची पकडलेली आहे किंमत. आणि खिडक्या आणि दरवाजासाठी एक लाख रुपये अपेक्षित आहे. फरशी बसवण्यासाठी मा मटेरियल प्लस मजुरी पन्नास हजार रुपये पकडलेले आहे. प्लंबिंग असेल, लाईट फिटिंग असेल, याचा खर्च आपण एक लाख रुपये पकडलेला आहे. आणि अशा पद्धतीनं या सर्वांची जर बेरीज केली तर सहा लाखामध्ये मित्रांनो हे कन्स्ट्रक्शन आपलं पूर्ण होणार आहे. अगदी लो बजेट तुम्ही काम करू शकता. अशा पद्धतीनं जर तुम्ही काम केलं तर अगदी कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही हे कन्स्ट्रक्शन करू शकता. हे फार्म हाऊस किंवा छोटंसं घर आपण बांधू शकतो आणि हा खर्चसुद्धा कमी जास्त होण्याची शक्यता आहे पाच दहा टक्के, कारण तुम्हाला चिरा कोणत्या दरा दराने मिळणार आहे त्यानुसार थोडासा रेट कमी जास्त होऊ शकतो. पण कोकणामध्ये जर हे कन्स्ट्रक्शन करायचं झालं तर सहा लाखात हे पूर्णपणे स्ट्रक्चर होऊ शकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर जरूर कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला अशा प्रकारचं two D planning, three D elevation आणि इस्टिमेट वगैरे हवा असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्ही ही ऑनलाईन सेवा देतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.